ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज दारगे आणि दारगे पाशंकर मराठातील जुनी कंपनी फुलांची आज गेले एक दीड दोनशे वर्ष या जागेत आम्ही व्यवसाय करतोय आज आम्हाला सावित्रीबाई फुलेंचं स्मारक करायचंय ठीक आहे आम्ही स्मारकाला कधी विरोध करणार नाही सावित्रीबाईंच्या तरी आम्हाला एक विनंती अनेक पुढाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिली तुम्हाला कर, तुम की तुम्हाला जागा देण्यात येईल बऱ्याच जागा करत तुमचं करण्यात येईल कालच एक टी व्हीवर बातमी होती की सर्वांचं वसन करण्यात आलेलं आहे तर मला असं म्हणायचं मीडियाने किंवा सगळ्या मंत्र्यांनी दाखवावं की आमचं पुनर्वसन केलंय याकरता आज आज या भूमिपूजनच्या दिवशी आम्ही विचारायला आलो आहे की आमच्या व्यापाऱ्यांचं भूमिपूजन आमचं पुनर्वसन कुठे केलंय हे आम्हाला दाखवलं तर खूप बरं होईल जो आमच्या अन्याय झाला गेले एक नऊ महिने आमचं पोटीमार मार झालेलं आहे आज आमच्या ऐंशी कामगार रोडवर आले आहेत वेपा, काही व्यापार काही व्यापाऱ्यांनी कामगारांना या गणपतीत नऊ दिवस नारळ विकायला तर आज त्यांचा संसारचा चालला पाहिजे आज आम्ही क्वचित आहे व्यापार आमचा बंद आहे गेले एक नऊ महिने आम्हाला कुठलं पुरव असं नाहीये आणि आम्हाला आश्वासनं दिलेली आहेत काही मंत्र्यांनी आमच्या मिटिंग झाल्या आहेत नगरपालिकेत आमच्या मंत्रालयात कॉन्फरन्सवर मिटिंग झालेल्या आहेत त्यांचे काही माझ्याकडे पुरावे आहेत अजून सुद्धा काही आम्ही फसवणूक केले आमची आम्ही काही मंत्र्यांसमोर आम्ही प्रोपोजल मांडले की ह्या पद्धतीने स्मारक जर केलं जो प्लॅन सँक्शन आहे कॉर्पोरेशनने केलेला त्याचप्रमाणे तुम्ही दुकानदारांना दुकानं द्या खाली आणि वर स्मारक करा आम्ही व्यापाऱ्यांनी एक प्लॅन दाखवला त्याप्रमाणे तुम्ही करा ह्याची किंमत आहे पस्तीस हजार रुपये व्यापाऱ्यांनी आम्ही त्या ह्या पद्धतीने केलं स्मारक तर खाली आठ व्यापारी त्यांचा होणार नाही आणि जो प्लॅन सँक्शन केलेला आहे त्या प्लॅन प्रमाणे जर तुम्ही केलं तर साईडच्या जागा हे असतील आणि स्मारक हे मोठं होईल बॉर्डर दाखवून घेऊ तुमची मागणी काय सांगा आमची मागणी आहे आमचं पूर्ण असं हवा त्या जागेत आम्हाला दुकानदारी द्या नाही झाले तर आम्ही त्रोध आंदोलन करू आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आणू नका हे बघा आम्ही जो आठ व्यापारी आहेत आणि रहिवाशी वेगळे आहेत रहिवाशी झाले आहेत काही भाड्याच्या घरात राहत आहेत काही रस्त्यावर राहत आहेत मोहतला आम्ही अनेक वेळा भेटलोय पण भेटून काय असतंय काही मोहम्बतला दिला नाहीये काल टीव्हीवर दाखवलोय मोहबतला भेटलो